तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये मिरची घालून पाहिली आहे का? तर नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. इथं गॅसवरती कढई ठेवले, एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की थोड्याशा जास्त तिखट आणि कमी तिखटवाल्या मिरच्या की नाही मी एक पाच मिनटं मिरच्या झाकून शिजवून घेणार आहे. मिरची छान शिजून झाली की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मिरची पाण्यातून बाहेर काढून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर याची देठं काढून की नाही आपल्याला मिरची मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही ही मिरची बारीक करू शकता. पूर्णपणे मिरची थंड झाल्यानंतरच मी याला बारीक करून घेते. आता की नाही बघा इथं आपली ही मिरची बारीक करून झालेली आहे. खलबत्त्यामध्ये भरपूर असा लसूण जाडसर असा बारीक करून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवले, तेल घातले, जिरे मोहरी घातले, फोडणीला लसूण घालायचा आहे, कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजून झालं की थोडंसं हळद, धना पावडर, हिंग घालून घ्यायचं आहे आणि बारीक करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर, लिंबू पिळून घालायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. झणझणीत मिरचीचा ठेचा तयार आहे.